आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. लक्षवेधी शेगाव जिल्हा परिषद गटातून युवा नेते श्री नाथा पाटील यांनी निवडणूक लढवावी, श्री नाथा पाटील समर्थकांचा आग्रह. जत तालुक्यातील नेहमीच बहुचर्चित व लक्षवेधी असणाऱ्या शेगाव जिल्हा परिषद गटाकडे प्राधान्याने पाहिले जाते. यातच अनेक दिग्गज नेते मंडळींनी शेगाव जिल्हा परिषद गट हा जत तालुक्यासमोर आदर्श असल्याचे आपल्या कृतीद्वारे सिद्ध केले आहे. सर्वच ठिकाणी आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीकरिता नेते व त्यांचे समर्थक मोर्चे बांधणीला चांगलाच वेग आला असल्याचे चित्र दिसून येत आहे. शेगाव जिल्हा परिषद गटाकरिता युवकांचे आशास्थान असणारे एक संयमी नेतृत्व म्हणून कुंभारीचे धडाडीचे नेते माननीय श्री नाथा पाटील यांचे नाव प्राधान्याने चर्चेत आहे. श्री नाथा पाटील यांचे सर्व समर्थकांनी होणारी जिल्हा परिषद निवडणूक लढवावीच असा हट्ट त्यांच्याकडे धरला आहे. श्री नाथा पाटील हे कुंभारी येथील एक राजकीयदृष्ट्या संयमी, मनमिळावू व सर्वसामान्यांना एकत्र घेऊन जाणारे नेतृत्व असल्याचे समर्थकांकडून सांगण्यात येते. गेली अनेक वर्ष कुंभारी, कोसारी पंचायत समिती गटासह शेगाव जिल्हा परिषद गटातही त्यांचा मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा समूह आहे. या सर्व समर्थक यांचे जीवावर श्री नाथा पाटील यांनी शेगाव जिल्हा परिषद गटात राजकीयदृष्ट्या उत्तुंग भरारी घेतली आहे. शेगाव जिल्हा परिषद गटातील अनेक ग्रामपंचायत सोसायटीवर त्यांचे वर्चस्व अबाधित राहिले आहे. त्यांच्या सुविद्य पत्नी सौ अर्चना नाथा पाटील यांनी गतवेळी कुंभारी कोसारी पंचायत समिती गणातून मोठा विजयश्री खेचून आणला होता. गेल्या 5 वर्षाच्या कालावधीत जतचे माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जाणारे श्री नाथा पाटील यांनी आमदार फंडातून शेगाव जिल्हा परिषद गटाकरिता भरघोस निधी आणून विकासात्मक काम केल्याचे समर्थकांकडून सांगण्यात येते. सर्व समाजातील घटकांना एकाच छताखाली आणून विकासाकरिता अहोरात्र मेहनत घेणाऱ्या श्री नाथा पाटील यांनी शेगाव जिल्हा परिषद गटातील निवडणूक लढवावी अशी मागणी व मोर्चे बांधणी कार्यकर्ते यांच्यातून होत आहे. कुंभारी व परिसरातील युवकांनी उद्योगधंद्याकडे वळावे या उद्देशाने श्री नाथा पाटील यांनी आपल्या जागेवर सर्वप्रथम उद्योग संकुल उभा करून प्राधान्याने युवकांना उद्योगधंद्यासाठी प्रोत्साहित केले. येथे सुरू असणाऱ्या विविध उद्योगधंद्यांमुळे तरुणांना रोजगाराकरिता इतरत्र भ्रमण करावे लागत नाही. यामुळे युवकांचा एक मोठा गट त्यांच्या पाठीशी खंबीरपणे साथ देणारा आहे. तर सर्व वयोगटातील वडीलधाऱ्यांशीही त्यांचे असणारे संबंध निश्चितच त्यांचे कर्तृत्व सिद्ध करणारे असेच आहे. अशा अवस्थेत शेगाव जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीकरिता सर्व उमेदवारांच्या यादीतील प्रबळ असे उमेदवार म्हटले तर वावगे ठरणार नाही.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.